Deolali camp police station हद्दीमध्ये घरात घुसून महिलेला व तिच्या बाळाला जीवे ठार मारण्याची धमकी देऊन घरातील सोने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेणाऱ्या आरोपीच्या गुन्हे शाखा युनिट 1 व 2 ने मुसक्या आवळत 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलाय. 23 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास कारगिल इन्क्लेव्ह बिल्डिंग तिसऱ्या मजल्यावर अज्ञात आरोपीने फिर्यादी यांच्या घरात पाण्याचं प्रेशर चेक करण्याचा बहाणा करून घरात प्रवेश केला. फिर्यादी या घरात एकट्याच तसेच लहान मुलगा असल्याची संधी साधत फिर्यादीने अश्लील व्हिडिओ रेकॉर्ड करत तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरी केली होती. फिर्यादी यांनी अज्ञात इसमाविरुद्ध देवळाली पोलीस स्टेशन येथे 45/2025 भारतीय न्याय संहिता कलम 309 4 76 333 115(2) 351(2) तसेच माहिती तंत्रज्ञान 2000 कलम 66 ई प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर अतिसंवेदनशील गुन्ह्याचा तपास शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना केल्या. पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा युनिट 1 तसेच युनिट 2ची पथके तयार करून या आरोपीला नाशिक इथून ताब्यात घेण्यात आले. यामध्ये सुशील ठाकूर या आरोपीला ताब्यात घेत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये एकूण 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.